आंबेगाव तालुक्यातील खडकी गावातील पांढरी वस्ती येथील काळूबाई मंदिराशेजारी ऊसाच्या शेताजवळ गणेश सयाजी वाबळे यांच्यावर गवारी पिकाची तोडणीसाठी पाहणी करण्यासाठी गेले असता खाली वाकल्यानंतर बिबट्याने हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून दीपक बांगर व महेंद्र भोर यांनी वाबळे यांना मंचर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक रामदास वळसे पाटील घटनास्थळी तात्काळ दाखल झाले व त्यांनी वाबळे यांची चौकशी केली असून वनपरिक्षेत्र अधिकारी विकास भोसले हे देखील घटनास्थळी आले आहेत व त्यांनी घटना घडलेल्या परिसरातील नागरिकांना काळजी घेण्याची आवाहन केले आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.